ए अशोक इकडे ये रे.
काय आता नुसतं अशोक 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 करून कधी कधीतरी सुनाला तरी आवाज द्यायचा ना, आणायची ना सून माय तुमच्यासाठी.
अरे अरे आणि ते सून सगळ्या गावाकड पाहितलंय मी, विचारलंय सगळ्यांना, पुरी भेटू नाही राहिले, आता बघू तर राहिले ना.
असं कसं नेमकं माझ्या टायमालाच बरं भेटत नाही.
अरे बाबा चौकट चौकशा केल्या तर.
काय चौकशा केल्या तू? काय चौकशा करीत नाही काय नाही, नुसतं मला असंच ठेवलं.
आज तुला असं वाटतं का मी चौकशा करीत नाही?
अन मग एवढे पैसेच काय करायचं? दे एखादी बघ ना, पैसे देऊन भेटते का?
अरे पैसे देऊन पण भेटत्यात, बघते मी त्यांना, देते पैसे, बघते एक आता कुठं तरी बघावं तर लागणारच ना. हा आता पाहुण्या रावळ्या तर चौकट चौकशा केल्या तर आपल्याला तिकडून निरोप आल्याशिवाय जाता येईन का सांग बरं?
बघावं लागणार म्हणजे आता चाललंय माझं वय निघून. पाहुणे रावळे ना असे ते तु- तुझ्याकडले तर ते सगळे खोडेलच पाहुणे येतात, जिथं जमायचं तिथं बी होऊन देत नाही.
अरे सगळे सगळीकडे पाहू राहिले,
हा एवढे आपण माणसं लावलेत, हा एवढे सगळे एवढे टमाटे केलेत, आणि कोणासाठी? सगळं माझ्यासाठीच आहे ना.
आता तुझ्यासाठीच आहे. आता पाहितल्याशिवाय मुलगी जर आपल्याला भेटली तर आपण पैसे देऊन आणू ना, असं थोडंच आहे की नाही तुझं लग्न करायचं म्हणून. हा
हम्म नाही दोन वर्ष झाले ना अजून मुलगी ब- भेटा नाही.
आता दोन वर्ष मी पाहुण्या रावळ्यामध्ये फिरून फिरून आले ना.
काय फिरत आहे काय पाहुणे रावळे ते सगळे धाडाचे.
आप- आपण पैसे देऊ, पैसे देऊन लग्न करू तुझ्यावाला, असं थोडंच आहे. हा
मग ए- एवढी प्रॉपर्टी काय जाळायची का? जाऊ दे ना, पाच पन्नास लाख रुपये जाऊ दे तिकडं.
आ, पाच पन्नास लाख रुपये दिला तर पण तुझ्यासारखी मुलगी नको का तुला? कसली मुलगी करून दिली तर चालन का सांग बरं?
मी काय म्हणतो, येडी वाकडी काय असं ना, पण मला लग्न करायचं, बायको पाहिजेच.
हा अरे बायको तर तुला करूनच देणार ना.
अ, मावशी, सुतळ्या घ्यायच्यात का सुतळ्या?
हा घ्यायच्यात ना, सुतळे आहेत का?
हा.
हा जा, आमचं बी टमाटे बांधायचं काम चालू आहे. बरं झालं, आणि नाही मला जावं लागलं असतं गावात.
बंडल आहेत का?
हा, दोन दोन किलोचे आहेत.
हा या ना, बसा ना, बसा ना.
हा. नाही नाही, बघून घ्या अगोदर. हे बघा, दोन दोन किलोचे बंडल आहे.
हा बंडल मोठाले आहेत बरं का.
हा हा
हम्म, अजून?
हा लागते ना आम्हाला पण, तांडा टमाटे बांधायचे इथं लागणारच
हा.
हा, ते टमॅटो बघूनच आले मी.
आहेत.
हा, नुसतं टमाटेच बांधायचे माझ्या डोक्याला मुंडळ कधी बांधायचे.
हा लागतेत लागतेत. नाही ना, हे आमचा मुलगा आहे, असं चालू आहे डोक्यामध्ये गणगण. बसा ना थोडं, बसा ना, बसा बसा.
हा. बसते ना. पाणी प्यायचं का?
हा आहे ना,
नाही नाही, नको नको, राहू दे, बसा बसा.
तुम्ही तर बसा ना, बसा खाली.
नको, बसा तुम्ही.
बस आई, काय कोणाला बी बसायचं आणि उठायचं इथं माय.
अरे बाबा बघितल्याशिवाय कस काय व्हायचं रे? हा एक तर मग चांगले.
चांगले आहेत मस्त. घे दोन बंडल घे.
हा बसा. कुठले आहे तुम्ही?
आ, इथलंच आहे.
इथलेच आहेत का?
हा.
काय नसते सुतुळ्याचे असं आहे का?
हे आता पुढं पुढं ऑर्डर द्यायचे. हा, पुढं द्यायचे.
चांगले आहे सुतुळे. अहो हे आमचं पोरगा असंच आडावाडा करतोय, काय करावा, मुलगी नाही काय नाही, बघायचं काम चालू आहे, मुलगी भेटना त्याला.
मुलगी?
हा हे आमच्या मुलाला.
कोणाला?
आमच्याकडे आहे की मुलगी.
मग असली तर सांगा ना, चांगलं असलं तर उलट होऊन जाईन. ते असं तनपण करताय मरणाचं. आता वर्षानुवर्ष चाललंय, पैसे देऊन करून घेऊ, चांगली असली तर.
ही तुमचा पोरगा आहे?
हा.
हा, मुलगाच आहे माझा.
अहो, वेळेवर लग्न झालं पाहिजे ना, वय जास्त झालंय ना.
हा मग तेच तेच सांगतो आता बघितलं.
आता वय जर वय जरी जास्त झालं तरी आता पा दोन एक वर्ष आम्ही पाहतोय मुलगी, पण मुलगी सापडणार त्याच्या दोघी तर सापडली पाहिजे ना आम्हाला, असं आहे ना.
तुम्ही ते कोण आहे आहेत का?
हा आहे मी त्याची.
हा.
हम्म, वाटत नाही तसं आहे का नाही?
आम्हाला दुसरं काहीच लागत नाही, मुलगी चांगली पाहिजे.
आणि अं, मोठी माणसं दिसताय तुम्ही, सोनं बिनं जास्त आहे नाही का?
हा मोठेच माणसं आहेत, पण आता मुलगी मुलगी चांगली असली तर मुलाचं लग्न करायचंय ना.
हे हे सगळं माझंच आहे, एकूण ते एकच आहे ना.
हे सर्व तुमचंच आहे?
हा.
हं, चांगलं आहे, भारी आहे ना.
म- आई आई का बघ काय असं.
हा बोल. अरे करते ना बाबा, बोलून तर दे मला त्यांना.
बरं बोल.
तुझंच चाललंय आधी, त्यांना बोलून तर दे मला.
बोल.
हा.
काय झालं मावशी?
अहो तुम्ही मला मुलगी असली ना तर मला मुलगी दाखवा आधी, चांगली असली तर मी करीन ना त्याला.
हो का?
हा हा खरं सांगा.
तुम्हाला आता खरं सांगू का, मला तुमच्या मुलाकडे बघून ना खूपच तळतळ वाटते.
हा हा.
मुलगी आहे पण त्याच्यासाठी ना पाच लाख लागते
अहो पाच लाख देता येतील, पण तुम्ही मला आधी मुलगी दाखवा ना.
आणि त्यात माझं कमिशन
तुमचं कमिशन किती असणार आहे?
एक लाख पाच झालं, एक लाख.
हो आम्ही द्यायला तयार आहेत ना, देऊ ना तुमचं.
हा.
हा हा
हा तुमचं कमिशन देऊन टाकू आम्ही.
हम्म, हे तर खूप मोठी पार्टी दिसते. आह, हो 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 हो.
फिक्स आहे का मग? हो तुमचे मी एक लाख रुपये देऊन टाकीन, मुलीचे काय असेल ते देऊन टाकीन तिचे पण.
हा
टेन्शन घ्यायचंच नाही, फक्त मुलगी असली तर आम्हाला दाखवा चांगली, आम्ही लग्न करून टाकू.
थांबा थांबा थांबा. पण अशी एक आट आहे की म्हणजे ना ती मुलगी ना तिच्या बहिणीपाशी राहते,
हम्म. हा प्रॉब्लेम काय मग सांगा ना.
हा.
आपल्याला बाहेर कुठे तर भेटायला लागल.
का?
बाहेर चालेल ना, काहीच हरकत नाही.
हा म्हणजे त्यांना घर वगैरे नाही ना, म्हणजे अं, आहे पण अं, बाहेर आहे.
हा
मग आपण लगेच उरकून टाक ना तुमच्या पोराचा वेळ कशाला लावायला.
हा नाही नाही वेळ नाही घालणार आम्ही, पण नाही ना घालवणार, तुमचे पैसे देऊन टाकू.
हा.
अरे तू बोलून तर देणार रे, मग शांत बस ना जरा.
मी हसू बी नको आता ये ना.
अहो मावशी, त्याला लय खुशी झाली नाही का?
हा नाही आता लग्न म्हणल्यावर तर खुशीच होणार ना, तो तर मागा लागलाय, मी आता मुलगी बघते, मुलगी बघितल्याशिवाय कस काय, असं आहे ना.
मग मग लगेच निघायचं का? लगेच निघू आपण.
आता उलटीस पळतो का तू? थांब ना जरा, बोलू दे ना त्यांच्या संग मला.
परत ते आता हाय ती बी निघून जायची, दुसरीकडे जमलं मग.
नाही जाणार बाबा, फिक्स करते मी त्यांच्या संग, सगळं झालंय आपल्याला. ते साईडला कुठंतरी घेऊन जाते ना, आता दाखवते ना आपल्याला मुलगी.
ते
घरी तर जाता येणार नाही ना तिच्या आपल्याला.
पैसे बी घे लगेच घरातून.
अरे घेते ना बाबा पैसे सगळे घेते,
हा.
खिशात टाका पैसे.
तुझ्यासाठी आहे.
नाही नाही आम्हाला आम्ही येतो.
नाही ते मी देते तुम्हाला पैसे पण देते.
हा बघतो.
हो देते ना पैसे, काही टेन्शन घेऊ नको बाई, पैसे सगळं देते मी,
पैसे देता का मग? हे का?
हा.
फक्त मुलगी दाखव.
माझा विश्वास नाही का हो मावशी?
अहो विश्वासाचं काहीच नाही हो.
तुमच्याकडे बघून मी एवढी तळतळ करून.
हाय का आता माझ्या मुलासाठी सगळं चाललंय, विश्वासाचं काय याच्यामध्ये?
हा
हा माझ्या मुलासाठीच आहे ना सगळं.
हो,
हा आता मी देते ना पैसे पण देते आणि मुलगी सगळं पाहू आपण. चालतंय.
आई पैसे आण
हे
हा आणते.
आण.
ह्याच्यातच आणा मावशी.
नाही नाही राहू द्या, आम्ही आणतो आणतो ठेवतो.
नाही आणते मी, आणते पैसे.
बॅग आहे आमच्याकडे. आणि ओ ओ मुलगी भारी आहे ना?
हा हा भारी आहे. दोन मिनिटं.
नाका डोळ्याने कशी आहे?
तुझ्यासारखी सुंदर आहे.
हा हा म्हणजे
बस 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 तिथे भाऊ, तुझं आपण लग्न लावून देऊ.
हा मुलगी आहे ना, गोरी आहे का?
हा बस. हो अरे बाबा तुझ्यासारखीच आहे. बस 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 बस, दोन मिनिटं बसा. हा बसा.
नाही तिकडे कुठे ये, आई पैसे घेऊन येते, आपण लगेच जाऊ ना.
लग्न करायचंय ना, मुलगी पाहिजे ना, शांत बसायचं.
हा हा
हा घेतले पैसे, चला.
आले का?
हो घेतले ना.
बरं चला मग,
हो चला.
दे आई इकडे दे.
हा अरे घेते मी, चल.
बरं जा.
हा चल चला. हो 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 सगळी रक्कम घेतलेली आहे, सगळे घेतलेले आहे ते.
चला चला. सर्व रक्कम घेतली ना?
चला आता तुमचं घ्या.
हे नाही, हे राहू दे इथं, हे जे मला नंतर पैसे.
बरं राहू दे. हा देते मी, देते, चला.
अयो लय दमल्यासारखं झालंय.
हा
ती एस टी बी किती आदळत होती, दाना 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 दाना. एवढं साडेतीनशे किलोमीटर कुठं एवढं लांब येत असते का? पण जाऊ दे, पोरगी कोणतं गाव आहे?
हे ना उमराची वाडी.
हा का?
आता तर आपण गावातच पोहोचलोय लोकेशनला.
हा
हा
हम्म.
साडेतीनशे किलोमीटर म्हणल्यावर काय थोडं झालं का?
हा
हा
अहो आता पोरगी बघायची म्हणल्यानंतर थोडाफार प्रवास सण करायच लागणार ना.
सहन तर करावंच लागणार आहे.
नाही मी अजून हजार किलोमीटर बी आलो असतो. काय मला लग्न महत्वाचं आहे.
बघा
हा बरं बरं बघू आपण आता, चला.
बरं कुठे ते ते घरी जायचं का?
बरं आता घरी नाही, मी मागाशीच सांगितले.
हा बरं आता. हा
मी ना त्यांना कॉल करते मुलींना, मग आपण इथंच कुठं तर भेटू.
हम्म बर बर
ते आमच्यातलं दुकान आहे तिथे भेटू आपण.
बर.
तुम्ही काय बोलायचं रे, मी माझी मी बघून.
नाही मी काहीच बोलणार
हा
तुम्ही फक्त पैसे द्यायचं आणि तुम्ही काय म्हणजे तूही काय बोलायचं रे.
नाही, तुमच्या तुमच्या पद्धतीने तुम्ही.
हा
हा
हा लग्न करायचंय ना? हा थांबा इथे मग, थांबा.
हा गप बसतो आता, काही बोलू नको.
आता काय करायचं बापरे, फसची लागत नाही फसत बावळट. एवढं पैसे भेटले म्हणजे मी काय काय करू शकते. तिकडचं लाख इकडचं लाख. एका करते फोन करते. इकडे. हॅलो हॅलो, हा ऐक ना, अं, नीलम कुठे आहे ग? अगं एवढं भारी घर, एवढं भारी मस्त मुलगा ना, तुझ्यासाठी ना खूप छान मुलगा बघितलाय मी, आणि वरून पैसेही देतात. ऐकून की ऐकून की, आणि ना चक्क्यात मी सर्व व्यवहार करून आले, तू काहीच टेन्शन नको घेऊ.
हो ऐक ना, तू आता काय कर, दुकानापाशी ये. हा येते मी तिथं. आणि मेन गोष्ट ऐक ऐक, हॅलो हॅलो यार, हॅलो ऐक ना, त्यातले पाच लाख घेतलेत, पाच लाखामधले मला एक लाख पाहिजे. काय ते बाकीचं बघू नंतर काय करायचं. आता ते बघतात महागाई, त्यांना काहीतरी डाऊट येईल. कसं करायचं, या तुम्ही तिथे. ठेव का? हा ठेव ठेव. तू करते ते चुकीचं नाही करत सर्व गोष्टी. अरे बोवळट, हा ड्रेस सांग ना तिला. हम्म, पडक्या घरापाशी बोलवते तिला, थांब दुकानापाशी. हॅलो ऐक ना नीलम, ते आपलं पडकं दुकान आहे का नाही वरचं, हा तिथे या तिथे. हा तिथे एकदम परफेक्ट जागा आहे, पटकन या. हा ठेव का? ठेव.
ले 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 वेळ लावला.
नाही वेळ.
ते मोबाईल स्विच ऑफ आहे, कसं आहे त्यांच्याकडे फोन नाही ना, मग शेजारी फोन केला होता.
हा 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 मग आ, कुठं जायचं अजून?
हम्म. अ?
आ, ते हाय हाय ते पैसे आहेत.
नाही पैशाकडे नाही बघत असं.
हा.
हा आज जायचं ना, चला ना, चला चला.
जा- जायचं का? चला चला ए, चला पाटा पाटा. हे तर सगळं पडायला लागले.
आ हे का, हे जुनं होतं ना आता पहिलं, आता नाही ना, त्यांनी एकदम मोठं गावात टाकले किराणा मालाचं दुकान.
काय काय होतंय ते होतं का?
हा
जरा कुठेतरी बसलो असतो लोकांमध्ये असं एकटे एकटं.
लोकांमध्ये काय करायचंय, तुमचं एक तर लग्न जमत नाही आणि मावशाला सांगा
जागा पण व्यवस्थित नाही ना, असं आहे ना.
बरं जाऊ दे.
असू द्या, नको बसायला.
बसायचं म्हणलं. बरं.
हे बघा आल्या.
आलंय.
हो आल्या आल्या, इकडे या मावशी, इकडे.
हेच का ते?
हा हेच.
नमस्कार. ही माझी बहीण.
नाव काय तुझं? वैशाली.
वैशाली. मी नीलम. अ, हिने सांगितलंच असेल तुम्हाला.
हो सांगितलं ना, सगळं सांगितलं.
अशोक आहे का मुलगी पसंत?
हा हा आवडली ना.
आवडली? म्हणजे कसं पुढचं नियोजन ठरवाईल ना सोयरीकच, आहे का नाही?
हा आहे हं, पसंत आहे मला.
बरं दोन मिनिटं देता का, आम्ही बोलतो.
हा
ये इकडे थांब. तशी म्हणजे आमची मुलगी चांगली आहे, सुंदरी आहे आणि स्वभावाने चांगली आहे आणि जोडा खूप छान दिसतोय,
हा
हा जोडा मग.
हाय ना? आवडले ना अशोक?
हा
हा मी आलेच.
अ, दोन मिनिट हा.
हा.
दोन मिनिट.
आवडते का आमची वैशू?
हा आवडली.
अं, मग अं, ठरल्याप्रमाणे करायचं ना, हिने सांगितलंच असेल.
हो सगळं सांगितलं. पाय तुला मुलगी आवडली का?
हा आवडली नाही.
आवडली ना?
हा.
मग आता मग आपण बघू तुला काय पुढचं बोलायचंय का तिच्या संग.
नाही आता काय बाकी तर सगळं जमतच असेल ना.
तुला आवडला का मुलगा?
ते ताई म्हणाल तसं मला काय प्रॉब्लेम.
हो ताई म्हणाल तसं आहे, पण दोघ जण बोला साईड लावून. आता शेवटी तुमचा तुमचा जे प्रश्न आहे ना,
जा जा.
हा येत आहे.
बोला. हा बोल बोल व्यवस्थित बोल.
शेवटी एकमेकांची पसंती पण
हो.
हा ये इकडे.
गरजेची नाही का?
ये इकडे, ते बघतेत माग, मला लाज वाटते.
इतकं काय त्यात लाजायचं?
अं, मग अं, मी आवडलं ना खरंच?
तुमच्यात नाही आवडण्यासारखं काय आहे?
हा ना, ते कसं झालं मस्त इकडे तिकडे बघितल्या, अं, मला पसंतच पडत नव्हती.
अच्छा.
तुला बघितलं लगेच पसंत पडली. हिला कशाला सांगू मला कोणी मुलगीच भेटना म्हणून.
अच्छा, शाळा वगैरे किती झाली तुमची?
भरपूर झालं शिक्षण. आता आपल्याकडं शेती जेवढी मोठी आहे ना, मग आता नोकरीला गेलोच नाही कुठं. नोकरी
माझी पण भरपूर झाली, तुम्ही असं विचार पण करू शकत नाही एवढी झाली माझी.
काय शिक्षण झालं?
हा शाळा.
हा बाबा नाही, आप- आपल्याकडे शेती भरपूर आहे, पण शेतीत काम नाही करायचं आपण, माणसं लावतो कामाला, लक्ष द्यायचं फक्त.
लक्ष द्यायचं
म्हणजे माणसांकडे,
माणसांवर लक्ष द्यायचं.
म्हणजे जे कामाला आहेत त्यांच्याकडे.
अच्छा, म्हणजे ते बघायचं ते काम कसं करतात असं.
हा.
मग असं बोला ना, मला वाटलं माणसांवर लक्ष द्यायचं कसं वाटेल ते. तुम्ही सोडून दुसऱ्यावर लक्ष द्यायचं, मी तुम्हाला चालेल का?
नाही नाही नाही, मला आईला लय जीव लावायला लागली, लय जीव लावणार कडे माझा आता. बरं मी काय म्हणतो, मी काय इतके दिवस आपण आजच लग्न लावून घेऊ.
हम्म. हं?
हा लगेच आजच ना, लगेच घरी चल आपल्या.
आजच? माझं कसं आहे माहिती आहे का, मी जर एकदा तुमच्या हातात हात धरला ना तर कधी सोडणार नाही.
हा
<laughs> कसा वाटला तुम्हाला माझा?
<laughs> चालतंय चालतंय. अच्छा, हा, पहिल्यांदा धरलं कोणत्या तरी पोरीला मी <laughs> गुदगुदी व्हायला लागल्या. <laughs> बरं मग तेवढं तू तुझ्या ताईला विचार की आजच लग्न करायचं म्हणतो.
हो ना.
मी बी मी आईला म्हणतो आजच लग्न करू.
मी कसं बोलू ना, ते तुम्हीच बोला ना.
हा मग विचारलं तू हा म्हण फक्त.
हा, पण मी तुम्हाला नक्की आवडले ना?
मला लय आवडली, लय म्हणजे लय म्हणजे लय म्हणजे.
पण ऐका, ताईला सांगू नका आपण दोघं बोललो नाही तर ते काय म्हणजे असं नका सांगू की आपण दोघं जास्तच बोललो.
हा नाही नाही चालते लगेच आज अं, लग्न लावतो विचारायचं नाही, आजच घेऊन जाऊ.
हा. कुठे? हा, लग्न लावायला.
हा हा.
मला वाटलं कुठे नेता आता लगेच.
सगळं आणलेलं आहे, ये- मग, आणलंय सगळं, लगेच उरकूनच घेऊ आज.
काय आणलं?
अन ते झालं ते मम्मीने आ- आईने घेतलेलं आहे.
अच्छा.
म्हणजे अं, तुझ्या सासूबाईने.
हम्म, होणार आहे ना लगेच?
हम्म. हा म्हणजे हा, लगेच अं, उरकून टाकू.
हम्म, चालेल, जशी तुमची इच्छा.
चालेल ना? मला असं बघितलं का मला लाज वाटत. अरे नाही, मला वाटलं पोलाची.
पडशाल.
बर चल मग, परत एवढं साडेतीनशे किलोमीटर जायचंय. अ, मग जवळ आहे का?
साडेतीनशे किलो.
उशीर होईल आपल्याला, चल लवकर.
झालं का? आवडली का आमची पोरगी तुम्हाला?
आवडली ना?
तुला?
हा.
बरं मग.
बर.
बरं आता फिक्स करायचंय का?
आहे, आजच लग्न लावून उरकून घे माझ. हा
बरं बरं आजच लग्न टाकू उरकून.
आजच करायचं?
हा.
होय, आजच करायचं का? हा करूया ना.
हा करून देऊ ना.
पण इथं कुठं?
इथं नाही, गावामध्ये लावायचंय.
हा, नाही नाही इथं नाही लग्न लावणार अं,
बरं बरं.
गावामध्ये मंदिर आहे ना.
हा का?
हम्म. आणि कसं आहे आता, हाय ह्या कपड्यावरती लग्न लाव. कसं आहे, तुम्हाला लांब जायचंय ना, मग तुम्ही तुमच्या घरी तुमचा हवस म्हणजे कपडे कसे घ्यायची कसे नाही एकमेकाच्या चॉईसने घ्या.
हा हो हो. नाही कपड्याचं जाऊ दे, आपण हार वगैरे घेऊ.
हा जात जात घेऊ.
हम्म.
आणि मी काय म्हणतो, लग्न लागलं
हे द्या ना इकडं.
नाही आपण ते मंदिरामध्ये देऊन टाकू ना तिथंच.
नाही ते आ, लग्न लागलं का पैसे घेऊन टाका.
हा लग्न लागलं की लगेच पैसे घेऊन टाकू.
हा मग तिकडेच घेऊ आपण हार वगैरे
आता
हो
सर्व. हा
चला मग,
चालतंय चालतंय.
हा.
चला पुढं, आम्हाला काय माहित कुठे आहे. चल बस.
बस बस बस.
होय आई, आई इकडे तिकडे लांब लांब काय थांबती?
हा बोल. हा बोल बोल.
अगं मला तिथंच काढून द्यायचे हारण, ते तसे आणून ठेवले.
आता घरी येऊस तर ही परंपरा आहे ना आपली, घरी येऊस तर तर राहून द्यायचं ना.
पण एसटीत तू बघितलं ना लोक कसे बघत होते,
मग आता नवर देव नवरी म्हणल्यावर मग बघणारच ना.
पण जोडा बी शोभून दिसत होते, म्हणत नव्हते का?
आता भारी बायको आहे तुझी आजी, भारी दिसती, दोघाचा जोडा किती भारी आहे, मस्त दिसतंय.
हा हम्म.
आता तर खुश आहे ना?
मग आता लय खुश आहे मी, आता तुला काहीच बोलणार नाही मी, सगळं
ऐका ना, हे घर कोणाचं आहे?
आपलंच.
इतकं मोठं?
हा
आतमध्ये तर लय मस्त असेल मग.
आतमध्ये म, तुला एक ते आपल्याला बी सेपरेट रूम आहे माहिती का?
सेपरेट रूम
हा मग एवढं सगळं मोठं आहे का नाही?
भाऊ पैसे गेले पण शिन नाही आला, मुलगी लय भारी भेटली आपल्याला.
हा हा चल ए, चल.
चला आता घरात चला चला.
लगेच.
हो चला.
हा मग आणि मला बी जेवढं जीव लावतो तेवढं आईला बी लावा.
हम्म. असं जीव लावल ना तर तुम्ही पण माझं आयुष्यभर नाव काढशाल.
हा, कशाला आता आयुष्यावर आपण सांगायची.
हा.
बरं, चला घरात.
हम्म.
बाया कामच करीना तर दोघी तिघी गप्पा मारत्यात वाटतं, बाकीच्या दत्ता ते पाहत्यात.
आहे
हा बोल.
तू सून जरा वेगळेच वागते का?
आता काय झालं?
आता कसं आहे, तुला कसं सांगू, आता मला हात सकट लावून देत नाही.
अरे दमले असन, प्रवास झालाय.
काय दमले असन एवढा बदामाचा आणि ते दूध टाकून बदाम केशर टाकून नेलं, पेली सगळं नाही तशीच झोपली.
आता काय मळमळ वगैरे होत असन, गाडीचा प्रवास झालाय तिला, समजून घ्यायचं ना थोडंफार तो.
हा का?
तो बघायला गेलो आपण तर तो चांगली बोलत होती, आता नुसतं तोंड वाकडे करते अशी अशी अशी.
मग आता बोलायचं ना, तू बोलायचे प्रयत्न कर ना तिच्या संग, का मी बोलू आता तिच्या संग?
नाही मग मी बोलतोय पण आता ते काय कळानाच मला तिथं काय चाललंय काय माहिती.
हा आता काय झालंय नेमकं, प्रॉब्लेम काय आहे आता दोघा जणांचा तुमचा?
काय माहिती
आता काय समजा ना भाऊ तुमच्यावाला काय ते.
आता.
काय करताय आत्या?
काहीच नाही बाई, बसले. काय करत होती?
काय नाही, बसलेली होती, घरातलं आवरलं.
हा
काय डोकं वगैरे दुखतंय काय तुझं?
हा ना, खूप डोकं दुखतंय आणि हातपाय पण खूप गळालेत.
दाबून देऊ डोकं दाबून देऊ?
हम्म. तुम्ही बाई नको.
हा बघितलं का आता? मग आता कसं विचारायचं प्रेमाने?
मग आता असं बोलत असतात का लगेच दाबून देऊ?
अम,
दुखत आहे म्हणल्यावर मग काय गोळी वगैरे डॉक्टर वगैरे आहे का नाही?
हा मग दवाखान्यात जायचं का?
अ, हा जाऊया आपण नंतर.
हा का?
हम्म.
जा दोघ जण दवाखान्यामध्ये जा, मग थोडंफार फरक पडन तिला.
यांच्या संग
मग
नाही म्हणजे अं, जाईन मी आता, ते एक काम करते मी, कडा वगैरे करून पिते,
हा
हा हा
म्हणजे थोडा हातापायामध्ये अशी तंदुरुस्ती येईल नाही का.
बरं बरं, तुला वाटन तसं कर बाई आता.
हा हा
हम्म.
मस्त ठणठणीत दिस- आणि ते गळ्यातलं कुठं आहे?
गळ्यातलं गळ्यातलं हा मी आंघोळ करत होते ना, काढून ठेवलं होतं मग.
हा असं नवऱ्याला खिडकीत नाही ठेवू, बरोबर नाही वाटत ना.
हम्म. हा
हा नाही, जवळच ठेवायचा.
आता नवरा खिडकीत काय आणि भिंतीला काय, सारखंच झालंय आजकाल.
<laughs>
हम्म.
हा का?
ऐकत जा त्याचं पण, ऐकत जा थोडंफार,
हा
हो
कुठं पण नाही ठेवायचं, घालायचं गळ्यातलं.
हा घालते ना सासूबाई, आता एक एक करून सगळं घालते मी, तुम्ही टेन्शन नका.
बरं बरं, ऐकत ती जरा प्रेमाने सांगत जा.
बरे बरे. मग मग सांगते ना प्रेमानेच. हा
इतकं पण प्रेमाने नका सांगू की लाज वाटते मला.
हे मला जात कसे मी तुझ्या समोरच लाज ते माझ्या समोर डायरेक्ट गोरत पडत इथं.
हा घोरत पडते, तू बोलतच नसशील व्यवस्थित तिला, घोरत पडती.
हम्म.
हे मला ना जेव्हा झोपायला येते तेव्हाच बोलतात.
हा, तू मी आलो की तू लगेच झोपते, मी तरी काय करू?
बरं चल, मी येते रा- शेतातून जाऊन.
अं, यांना पण घेऊन जाणार मग सोबत.
चल रे तू
हा
तोपर्यंत मी सगळं आवरून ठेवते, साफसफाई करायची ना मला.
चल. हा बरं, साफसफाई करून घे, चल आपण दोघ जण जाऊ.
हा का? ते आहे हिने रा- रात्री माय कोणी ऍड्रेस घेतला तर कोण तुझी बहीण येणार आहे का?
हा बोल.
अं, माझी बहीण आहे ना, ते आत्ता फोन आलेला होता, तुम्ही ऐकलं वाटतं, चोरून चोरून चांगलंच ऐकतात.
हम्म
अं, हा ते येणार आहेत ना.
हा का?
येणार आहे का मग तू घरात?
काय काय ऐकलं तुम्ही?
काय नाही, ते येणार एवढंच कळालं.
हा बाकी नाही ऐकलं ना पुढचं काही?
नाही, बाकीचं काय ऐकायचं पुढचं.
बरं घे घरातलं अं, साफसफाई वगैरे करून घे, मी तर
हा
चांगली साफसफाई करते सासूबाई, मला सवय आहे साफसफाई करायची.
रानातून चक्कर मारून येते. चल रे आपण जाऊ.
बरं जाऊ का रानात?
हो.
मग आल्यावर आज दूध टाकून केशर बदाम आणि जाऊ दे आई, चल येतो रानात.
चल चल.
हो.
आता ना काय केसर, काजू, बदाम, पिस्ता, दूध सगळं करते मी. आणि सगळ्यात पहिले साफसफाई, साफसफाई तर करावंच लागेल की. आधी कपाटापासून सुरुवात करते आता. चल. हा अय्यो, का पैसे बिशे मस्त भरलेत बाई. अजून काही राहिलं का? उरलं सुरलं काही? हो ग बाई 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 बाई, हे तर पाहिलंच नव्हतं मी. जो मेन मुद्दा आहे तो तर विसरलेच असते. हम्म. हाय हाय, अगं बया, मजाच मज्जा. ताईने एवढं सगळं पाहिल्यावर किती खुश होईल. चल बाई, ताई आली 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 आली.
आवरलं का सगळं? आवरलं का?
सगळं आवरलं.
सगळं घेतलं ना?
सगळ्यात महत्वाच्या गोष्टी जर पाहिजे ना इतके खुश होशील.
हो नको, इथं कुठं उघडती बघते मी नंतर, मला माहिती आहे.
सॉरी सॉरी.
हा चल सगळं. आणि ते कुठे गेले?
जायले रानात.
राहणार ना ते याच्यात. चला आता पटकन निघ.
डाव साधला.
आई चांगले टमाटे आले ना आता. हा ए आई, अ, तुझी सून आणि तिची ती बहीण बघ काय काय घेऊन चालत घरातून. अ, आई मी
अरे पळ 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 तू पळ.
हा आई धरून ठेव त्यांना, सोडू नका अजिबात.
हॅलो बटाई हवालदार, लवकर या लवकर या, फास्ट या.
अहो काय झालं?
का पळू राहिल्या?
काय झालं काय झालं?
का पळू राहिल्या दोघी जणी?
ये पावसामुळं.
नाही का पळू राहिल्या?
पाऊस
मी शेतामध्ये गेले होते तेव्हा तुम्ही दोघी जायची काय गरज नव्हती ना.
आहे तरी ना मी रात्री जे हिचा फोन चालू होता तिच्या बहिणीला, काहीतरी पळून जाऊ हे कुठ.
हा हा तू रात्री सांगायचं ना मला, रात्री सांगायचं ना.
मी म्हणलं काय चाललं काय नाही बघा म्हणलं, पण किती खरंच तर चोरटी निघाली इथं.
आणि त्या पाकिट मध्ये पर्स मध्ये काय चालवलंय?
नाही
नाही माझी
लपवू नको ना, लपवू नको ना.
काय
दाखव.
तिची ती तिची
माझी आहे, येताना मी घेऊन आले होते.
नाही ना
हा.
हा लपवायची काय गरज आहे? पाहुण्यांना लपवायला नाही पाहिजे.
पाऊस येतो ना म्हणून.
अहो पाऊस चालू
पण आता
अहो तुम्हाला
आहे, वल्ली होईल.
अय न सांगतो कुठे चालली होती मग?
पावसामध्ये पळायची गरजच नाही ना. हा
पार्लरला.
का पार्लर तो दुखत होता ना.
हवालदाराला फोन केलाय, चल यांना घेऊन चल, आज घेऊन चल.
आणि चल आत आत चल, ते तिथं बघू.
अहो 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 थांबा ना.
आई ते घोटाळा हवालदारांना फोन केलाय ना?
आलेत आलेत ग, ते येऊच राहिले.
असं पाहुण्यांसोबत वागणं योग्य नाही.
हा
काय झालं?
काय झालं? तुम्ही पोलिसांना कशाला बोलवलं?
कशाला बोलावलं?
काय झालं तुम्हाला?
हा ही बॅग आईची मला माहिती आहे ना.
नाही आईची नाही,
हा
अहो माझी आहे ती ते.
सेम सेम असं ना. अहो
हा
हो ऐका, जे माझं ना काल लग्न झालं, पण इथं मी रात्री फोन ऐकला, म्हणलं मी एवढं काय मनावर नाही घेतलं कुठं.
हा
एक मिनिट ध्यानावर राहा, परवा झाला आपलं लग्न.
हा मग ते काल बरोबर काय काय आणि हे सगळं ना माझ्या घरातलं सोनं नाणं पैसे घेऊन पळून चालली होती.
हा त्याला सांगू द्या आधी एक.
ही ही बॅग बी आमचीच आहे
हा.
अहो
आणि आता म्हणतात आमची म्हणून.
बॅग पण आमचीच आहे, सगळं आमचीच आहे.
नाही, अहो आत्या,
सोडा अगं, सोड बाई सोड.
थांबा थांबा थांबा.
काय झालंय दादा?
अहो
रस्त्यात तुम्ही मला भेटले म्हणले असंच झालं.
हे परवा लग्न झालं याच.
हा,
या दोघी बॅग घेऊन पळून चालले. फोन केला होता मला तेव्हा मी काय काय आलो तुम्हाला फक्त हप्त्याला लवकर येईन.
अहो साहेब, आम्ही चोरून नाही चाललो काही.
अ मग हे काय आहे आता चोरून नाही चाललंय काय?
ते तसं नाही.
कुठे आहे, काय आहे
काय मला
हा?
त्याच्यात?
मला एक मिनिट सविस्तर सांगा बरं मला, काय झालेलं आहे नेमकं?
अहो सरपंच साहेब, एक तुम्हाला माहिती आहे माझं लग्न जमत नव्हतं.
हा हा,
मी लग्न केलं आणि ही चोरटी निघाली, सगळं सामान घेऊन पळून चालली
पाच लाख रुपये दिले.
कुठले?
होती. ते कुठं साडेतीनशे किलोमीटर गेलतो आम्ही. कोणतं गाव? हा उंबरवाडी.
उम
बर, उंबरवाडी.
हा
बर, आणि कोणी जमल तुझं लग्न?
ते काय कोण सुतळी घेऊन आले ते ऐकले
सुतळी घेऊन आलती ती बाई, ते काय नाव आहे नाही माहिती तिचं, गाव आहे नाही माहिती, फक्त तिने सांगितलं म्हणे मुलगी आहे, आम्ही सगळे विचारपूस केली, तिला एक लाख रुपये दिले, मुलीला पाच लाख रुपये दिले आणि ही बॅग भरली पळून चालली नवरी.
हम्म. हा,
काही फोन नंबर बिंबर आहे का त्यांचा?
काहीच नाहीये, काहीच नाही.
असं.
असं पाच लाख दिले म्हणजे लग्नाकरता दिले ना तुम्ही?
हा लग्न करता दिली मग पळून जायची गरज नाही ना.
पळून कुठे चाललो होतो?
हा असं कसं पाहुणी बाई आहे तुम्ही, असं कसं पळून नाही चालल्या?
चालतच चाललो होतो.
अहो
म्हणजे लग्न काही झालंय?
दोन तर दिवस झाले.
दोन दिवस झाले लग्न झालं.
हा
मग तुम्हाला जायचं होतं तर मग सांगून जायचं ना. आणि तू कोण?
ते काय माझी बहीण आहे.
अं, तुझी बहीण आहे का?
आणि तिने तर मला सांगितलं बहीण आहे म्हणून.
बर, आणि बॅग कोणाची?
माझी आहे, सोनं आहे.
काय ते बघ.
तुम्हाला काय माहित सोनं आहे त्याच्यात? आम्ही काय, अहो ते उघडू नका ना तुम्ही.
ते माहिती आहे.
अरे उघडू दे ना. हा, बाबा बाबा, पैसे सोनं सगळंच दिसतंय याच्यामध्ये.
हो सगळं दिसतंय.
हा बाबा बाबा, अरे काय, एक काम करा दादा, पोलीस स्टेशनला न्या तुम्ही दोघं जा,
हम्म.
हा
माहिले कंप्लेंट द्या. हा, ते एजंट कोण होतं यासाठी या पत्ता सांगतील, ते धरून आणतील.
हा
आलं का लक्षात?
हा
हा, म्हणजे या अशा घटना खूप काही घडतायत माहितीये का?
पेपर काढून दे.
हा.
पैसे घेतात, हे टोळ्या तयार झालेल्या आहेत त्याच्या. हा, एजंट लोक हे ते पैसे घेतात बरं का, लग्न लावून देतात, दोन दिवस पोरगी राहती आणि पळून जाती.
पळून जाते.
आलं का लक्षात? आणि कित्येक लोक कंप्लेंट सुद्धा देत नाहीत. बरं झालं बाईंनी हे हुशार आहे म्हणायचं, तुम्हाला लगेच बोलवलं.
हा.
तुम्ही मला रस्त्यात भेटले का ग?
अहो पळून चालले होते ते म्हणून तर धरले.
किती लग्न झाले तुझे आतापर्यंत? हे सगळे का बोलवतील दादा तुमच्याकडं?
पहिलंच आहे.
घेऊन चला त्यांना,
पहिले लग्नच आहे.
हे पोलीस स्टेशनला गेल्यावर यांना आता आत काही
घेऊन चला.
हा
लेडीज पोलीस यांना जरा रिमांड काढलं का तयार होत.
हा, बरोबर आहे. पिठलं भाकरी डास.
पिठलं भाकरी डास.
बापरे.
हा
हिने काय केलं, हे धंदा मांडलाय
हा धंदा मांडला याचा.
अय
पैसे कमायचा. किती दिले ते रे पैसे?
हा
किती दिले ते तो?
पाच लाख रुपये दिले ते आणि ते कोण जमा जमेल होती ना मधी मध्येच ती
हा.
तिला एक लाख रुपये दिलेले.
तिला एक लाख लाख रुपये दिले.
बरोबर आहे. अरे
एवढे पैसे घरात होता, कोणाला खबर नाही काय नाही, याच्यामुळेच तुम्ही असे घोटाळे घालता.
नाही ते पट्टीचे पैसे आले ते त्याच्यामुळे घरातच बँकेतच टाकायचे होते, पण तेवढ्यात ती बाई आली मग घेतलं जाऊन.
असा
तर सगळं तर झालं ना.
अरे या असे खूप काही भामटे आहेत जगामध्ये, आलं का लक्षात? अशांपासून सावध राहा. हा?
आम्ही भामटे नाही.
भामटे नाही मग काय काय भामटे चोट्टे, हा फसवता लोकांना. लाजा वाटायला पाहिजे तुम्हाला.
किती लग्न झाले तू?
हे असं
हिचे बरेच लग्न झालेले असणार दादा.
हा.
हा, पत्ते नाही, फोन नंबर नाही, काही नाही, काही.
नाही नाही, पहिलंच लग्न आहे तिचं.
कोणत्या जिल्ह्यातले आहेत तुम्ही?
कोणचा आहे गं, सांग ना.
आणि बघा, जिल्हा सकट माहित नाहीये त्यांना.
ते तिथं कबूल होती ते. हा, ते तिथं कबूल होती. जा घेऊन यांना.
चल पण.
तुम्हाला लग्न लावायला
जा घेऊन, घेऊन जा
ते
कुठं नेलते?
यांना.
जा
कसं आहे ना,
यांना घेऊन जा.
घेऊन जा. नाही घेऊन जा, नाही तुम्हाला कंप्लेंट
घेऊन जा म्हणजे असं कसं घेऊन जा?
हा, आपलं
द्यावं लागेल.
आम्ही देऊ ना कंप्लेंट.
जाऊन.
या, जा सगळे जा.
आम्ही नाही ओ, तुम्ही सोडा.
आम्ही देऊ कंप्लेंट.
दादा
चला.
चला
कशी गेली पळून?
ते
अंगाला हात नाही लावायचा अजिबात.
तुम्ही चला.
हा,
मला हात नका लावू तुम्ही. तुम्ही काय माझ्या कोण नाही.
अगं तू चल चल, गेल्याशिवाय कसं काय
चला चला चला, तुम्ही चला चला
घ्या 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 पुढं
कळणार तुला?
जा घेऊन.
चला.
घ्या मग.
हात सोडा, मी चालते माझं माझं.